नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, मी अनुप नागपुरे आणि तुमचं पुन्हा एकदा स्वागत करतोय आपल्या एम I D ऍक्टच्या पार्ट नंबर इलेव्हन मध्ये. मित्रांनो, आपण मागच्या व्हिडिओमध्ये म्हणजेच पार्ट नंबर टेन पर्यंत सेक्शन नंबर फोर्टी वन पर्यंतचा पार्ट कंप्लीट केलेला होता. आज आपण बघतोय section number forty two A to forty five important part आहे, म्हणजे सेक्शन नंबर किंवा पार्ट नंबर इलेव्हन आणि पार्ट नंबर ट्वेल्व खूप जास्त महत्वाचा पार्ट आहे, ज्यामध्ये चॅप्टर नंबर सिक्स ए आणि सेवन आपण कंप्लीट करणार आहोत. यासोबतच जसं मी तुम्हाला प्रॉमिस केलं होतं की शक्यतोवर आज किंवा उद्या आपण पूर्ण व्हिडिओ सिरीज कंप्लीट करणार आहोत आणि ती तुमच्यापर्यंत पोहोचवल्या सुद्धा जाईल. भरपूर साऱ्या विद्यार्थ्यांना या आपल्या फ्री व्हिडिओ सिरीजचा फायदा होत आहे आणि त्या गोष्टीचा आनंद सुद्धा आहे की कदाचित तुम्हाला या व्हिडिओ सिरीजचा जास्तीत जास्त फायदा हो. आपल्या व्हिडिओ सिरीजमधनं मॅक्झिमम क्वेश्चन्स तुम्हाला एक्झाम मध्ये बघायला मिळावे अशी अपेक्षा सुद्धा आहे आणि ज्या लोकांनी खरंच इमानदारीने प्रॉपर अभ्यास केला असेल त्यांना शंभर टक्के या particular M I D C act nineteen sixty one चा फायदा सुद्धा येणाऱ्या पेपरमध्ये होणार आहे. क्लिअर? माझे बेस्ट विशेस तुमच्यासोबत कायमच असतील. तर बघूया आपण आपला आजचा पार्ट जो की आहे चॅप्टर नंबर सिक्स ए वर मित्रांनो, ज्यामध्ये unutilized surplus lands in industrial areas. बघा काय होतं की सरप्लस लँड म्हणजेच काय, एक्स्ट्रा लँड. सपोज एखाद्या कंपनीला किंवा एखाद्या व्यक्तीला, ओनरला जर का स्टेट गव्हर्नमेंटने म्हणजेच कॉर्पोरेशनने, बघा आता इथे फ्लो कसा राहणार आहे बघा, सुरुवातीला असणार आहे स्टेट गव्हर्नमेंट, बरोबर आहे, स्टेट गव्हर्नमेंट स्टेट गव्हर्नमेंटने ऍक्विजिशन केल्यानंतर त्या जमिनी आल्या कॉर्पोरेशनकडे म्हणजेच एम I D C कडे, बरोबर. आणि कॉर्पोरेशनने काय केलं नंतर त्या व्यक्ती मग ओनर्सला लीजवर दिलेल्या असतील किंवा सेल केलेल्या असेल किंवा काहीतरी प्रमाणात त्यांनी त्या रेंटवर दिलेल्या असेल. ओके, म्हणजे स्टेट गव्हर्नमेंट इथे फ्लो कसा असणार आहे, स्टेट गव्हर्नमेंट आणि नंतर मग कॉर्पोरेशन, अशा पद्धतीची कंडिशन आपल्याला इथे बघायला मिळेल, बरोबर आहे. मग यामध्ये काय होतंय की ज्या वेळेला स्टेट गव्हर्नमेंटने कॉर्पोरेशनला हँडओव्हर केलेली जमीन असेल, कॉर्पोरेशनने ओनरला सेल केली आहे किंवा रेंट केलेली आहे, आता यामध्ये ज्या काही सरप्लस लँड आहे किंवा काही अनयुटिलाइज लँड आहे, म्हणजेच ओनरला काहीतरी जमीन दिली आहे पण ती अनयुटिलाइज आहे, ओनरने तिथे मागचे पाच वर्ष झाले कोणत्याही पद्धतीचे एक्सपान्शन केलं नाही, तिथे डेव्हलपमेंट केलं नाही किंवा त्या जमिनी तशाच पडलेल्या आहेत, अशा संदर्भातल्या जमिनीवर स्टेट गव्हर्नमेंट कारवाई करत असतं.
कोण करणार? State government. Okay, with respect to the corporation, म्हणजे कॉर्पोरेशनला मध्यंतरी किंवा एक मीडियम ठेवून स्टेट गव्हर्नमेंट त्या अनयुटिलाइज लँडवर कारवाई करू शकतं किंवा ज्या सरप्लस लँड आहे त्या इंडस्ट्रीयल एरियामधल्या त्या हस्तांतर करू शकतात किंवा त्या लँडचं स्वतःच्या मर्यादेमध्ये किंवा लिमिटमध्ये घेऊन त्याचा पुन्हा डेव्हलपमेंट केल्या जाईल किंवा त्या दुसऱ्या व्यक्तीला किंवा इंडस्ट्रीयल पार्टला बहाल सुद्धा केल्या जाण्याची चान्सेस आहे. हे आपण शिकणार आहोत sixteen six chapter number six A मध्ये. Okay, so let's have a condition. काय म्हणताय? Acquisition of unutilized surplus lands in an industrial area and allotment to other industries. Ji land कॉर्पोरेशनच्या अंतर्गत एक्स्ट्रा आहे, अनयुटिलाइज आहे, सरप्लस आहे, त्या लँडला अक्वायर करायचं आणि नंतर त्या दुसऱ्या इंडस्ट्रीयल पर्पजेससाठी युटिलाइज करायच्या. सिंपल आपल्याला एवढं बघायचंय section number forty two A मध्ये. लक्षात घ्या, section number forty two A मध्ये आपण फक्त एवढी एक कंडिशन बघणार आहोत. Clear? Acquisition of unutilized land काय करतंय? स्टेट गव्हर्नमेंट कॉर्पोरेशनला दर सहा महिन्याने त्या लँडचा रिपोर्ट मागवतात. स्टेट गव्हर्नमेंट काय करणार, जसं मी तुम्हाला सांगितलं, स्टेट गव्हर्नमेंटने कॉर्पोरेशनला दिली. आता अक्वायर केलेली लँड जेव्हा कॉर्पोरेशनच्या अखत्यारीत येतं किंवा त्यांच्या लिमिट्समध्ये येतं किंवा त्यांच्या ज्युरिडिक्शनमध्ये येतं, त्यावेळेला स्टेट गव्हर्नमेंट काय करणार, दर सहा महिन्याला दर सहा महिन्याला कॉर्पोरेशनला विचारेल किंवा कॉर्पोरेशनला त्या जमिनीच्या युटिलायझेशनच्या संदर्भातला रिपोर्ट मागवला जाईल. त्यामध्ये काय काय गोष्टी मेन्शन केल्या जाऊ शकतात, तर टोटल प्लॉट जो होता, जो कॉर्पोरेशन यूज करते, त्या लँडचा संपूर्ण एरिया किती आहे तो पूर्णपणे इथे विचारल्या जाईल. यासोबतच अलॉटेड लँड किती आहे, म्हणजेच कॉर्पोरेशनने वेगवेगळ्या इंडस्ट्रीयल डेव्हलपमेंटसाठी किती लँड अलॉट केली आहे आणि किती त्यांच्याकडे अजूनही व्हॅकंट असेल, त्या लँडचा सर्व रिपोर्ट स्टेट गव्हर्नमेंट कॉर्पोरेशन कडून घेणे. कॉर्पोरेशनने वेगवेगळ्या इंडस्ट्रीयल डेव्हलपमेंटसाठी जी जमीन दिली ती कोणत्या पर्टिक्युलर केसमध्ये दिली आहे, म्हणजे ती लीजवर दिली किंवा त्याचा टर्म किती आहे किंवा त्यांच्याकडनं आपण रेंट, प्रीमियम किंवा भाडे किती घेतो, या सर्वाचा रिपोर्ट स्टेट गव्हर्नमेंट दर सहा महिन्याला कॉर्पोरेशन कडून घेणार.
यामध्ये काय? Unused buildable area and scope for sub division. म्हणजेच काय, इथे काय बघेल, सपोज टू बी एक मिस्टर एक्स आहे, या मिस्टर एक्सला टेन एकर लँड इंडस्ट्रीयल डेव्हलपमेंटसाठी दिली होती. आता काय झालंय, या मिस्टर एक्सने काय केलंय, टेन एकर ऐवजी फक्त फोर एकर युटिलाइज केली. ओके, फोर एकर काय केली, युटिलाइज केली. आणि याने काय केलंय, सिक्स एकर जी आहे मित्रांनो ती अजूनही अनयुटिलाइजच आहे. लक्षात घ्या, कसं आहे, अनयुटिलाइज आहे. मग या संपूर्ण केसमध्ये त्या पर्टिक्युलर सहा एकर जी अनयुटिलाइज लँड आहे त्या पर्टिक्युलर अनयुटिलाइज लँडला पुन्हा सब डिव्हिजन करून, म्हणजेच या दहा एकरात सहा एकर तर यूज आहे, उरलेले सहा सॉरी चार एकर मध्ये तर युटिलाइज झालेली आहे किंवा तिथं इंडस्ट्रीयल डेव्हलपमेंट चालू आहे, पण सहा एकर जी आहे जिथे कोणत्याही पद्धतीचं डेव्हलपमेंट झालेलं नाही त्या पर्टिक्युलर सहा एकराला सब डिव्हिजन करून वेगळ्या कोणत्या इंडस्ट्रीसाठी तिला वापर करता येईल का, तशा पद्धतीचा सुद्धा विचार स्टेट गव्हर्नमेंट करू शकतं. म्हणजेच काय, unused buildable area and scope for sub division, म्हणजेच त्याला वेगळ्या पर्टिक्युलर पार्टमध्ये सब डिवाइड करून इंडस्ट्रियल एरियामध्ये डिवाइड करून तिला युटिलाइज करू शकतात का. Reason for under utilization by plot holder. आणि त्या पर्टिक्युलर केसमध्ये तो जो कोणता मालक आहे त्या मालकाने त्या जमिनीला का बरं वापर केला नाही तशा संदर्भातला सुद्धा एक रिपोर्ट त्यावर मागितल्या जात असतो. आता यामध्ये होतंय काय बघा, ऑब्व्हियसली मी जसं तुम्हाला सांगितलं स्टेट गव्हर्नमेंट काय करणार, कॉर्पोरेशनला सगळ्या गोष्टी विचारणार, कॉर्पोरेशन काय करणार, ओनर कडनं तशा पद्धतीचा रिपोर्ट मागवणार. Plot holder must submit the accurate information within a one month. ही माहिती ओनर काय करणार, कॉर्पोरेशनला एका महिन्याच्या आत, म्हणजे नोटीस मिळाल्याच्या एका महिन्याच्या आतमध्ये कॉर्पोरेशनला देणं गरजेचं आहे. एका महिन्यानंतर तशा पद्धतीची माहिती मिळाली की कॉर्पोरेशनचा अधिकारी किंवा कॉर्पोरेशनचा जो कोणी अपॉइंटेड ऑफिसर असेल तो त्या सर्व रिपोर्टला इन्स्पेक्ट करेल, तो स्वतः त्याला मॉनिटर करेल आणि त्या पर्टिक्युलर रिपोर्टच्या बेसिसवर पुढचं पाऊल उचलल्या जाईल. ज्यामध्ये ज्यामध्ये सर्वात महत्वाची गोष्ट आहे, जर का लँड पाच वर्ष किंवा त्यापेक्षा जास्त कालावधीमध्ये वापर झालेला नाही, एखादी जर का लँड असेल, जसं मी तुम्हाला सांगितलंय की मिस्टर एक्सने दहा एकर लँड होती, त्यातली चार एकर युटिलाइज केली आणि सहा एकर आहे ती मागचे पाच वर्ष झाले तिला वापरली नाही.
त्या संदर्भात कॉर्पोरेशन त्या पर्टिक्युलर ओनरला म्हणजेच मिस्टर एक्सला नोटीस इश्यू करणार. त्यामध्ये तशा पद्धतीचं त्यांचं माहिती मागवणार की त्यांना ही जमीन जी सहा एकर जमीन होती हिची खरंच गरज आहे का, यावर एक्सपान्शन करणार आहे का, किंवा खरंच एक्सपान्शन होणार आहे का. They have taken effective step like a project report, license funding, machinery order, et cetera. ह्या सर्व गोष्टी त्या ओनरकडनं मागवल्या जाईल. म्हणजे जर का एखादी जमीन पाच वर्ष किंवा त्यापेक्षा जास्त कालावधीसाठी वापरल्या गेलेली नाही, त्या ओनरकडनं कॉर्पोरेशन रिपोर्ट मागवेल की ही जमीन एक्सपान्शन का बरं झाली नाही किंवा हिचं डेव्हलपमेंट का बरं झालं नाही किंवा भविष्यात याला तुम्ही डेव्हलप करणार आहात का असेल किंवा तशा पद्धतीचा रिपोर्ट तुम्ही आम्हाला द्या. जर का ती जमीन if expansion not proven, जर का त्या ओनरने एक्सपान्शन होणार आहे की नाही हे प्रूव्ह करून दाखवलं नाही किंवा दिलेल्या नोटीसवर दुर्लक्ष केलं किंवा जाणून बुजून कोणत्याही पद्धतीची माहिती सादर केली नाही, त्या संपूर्ण केसमध्ये स्टेट गव्हर्नमेंट स्टेट गव्हर्नमेंट त्या जमिनीला अक्वायर करणार जी कोणती अनयुज लँड होती. म्हणजे ही जी सिक्स एकर लँड आहे या जमिनीला स्टेट गव्हर्नमेंट काय करेल, अक्वायर करणार आणि अक्वायर केल्यानंतर अक्वायर केल्यानंतर land will vest in a government free from claims आणि ती लँड दुसऱ्या इंडस्ट्रीजसाठी वापरायला देऊ शकतात. लक्षात घ्या, म्हणजेच काय, स्टेट गव्हर्नमेंट दुसऱ्या इंडस्ट्रीला सुद्धा ती वापरायला देऊ शकते. आता होतंय काय रे, मिस्टर एक्सला दहा एकर लँड दिली, मिस्टर एक्स काय करत होता, दहा एकराचं प्रीमियम पे करत होता. आता झालंय असं की त्याची सहा एकर निघून गेली, म्हणजे प्रीमियम मग त्याला त्याचा लॉस झाला, इथे त्याचा लॉस झाला. तर असं कॉर्पोरेशन होऊ देणार नाही किंवा अशा पद्धतीने काही होऊ देत नाही. त्या केसमध्ये कॉम्पेन्सेशन त्याला पे केलं जातं, जे की आपण सेक्शन नंबर थर्टी थ्री मध्ये स्टडी केलं होतं. Compensation is paid to the plot holder based on the section number thirty three rules. Premium lease only proportional premium plus six percent rate of interest. आणि या सहा सिक्स एकरवरचं जे काही प्रीमियम त्याने पे केलं प्लस त्याच्यावर six percent rate of interest per annum एवढा त्याला दिला जाऊ शकतो. सोबतच if rental lease only five times average annual rent, म्हणजेच काय, जर का तो रेंटवर दिला असेल तर त्याच्या फाईव्ह टाइम्स ऍव्हरेज जो काही रेंट असेल तेवढं त्याला कॉम्पेन्सेशन म्हणून दिलं जाईल. म्हणजे तिथे स्टेट गव्हर्नमेंट किंवा कॉर्पोरेशन नुकसान होऊ देणार नाही त्या ओनरचं. क्लिअर? लक्षात आलंय का? Forty two forty two A की लक्षात आलाय का, जो की आपण चॅप्टर नंबर सिक्स ए मध्ये कव्हर केलेला आहे. सिंपल आहे, खूप जास्त सिंपल आहे मित्रांनो. क्लिअर?
Now let see, forty two A समजला. यानंतर आहे चॅप्टर नंबर सेवन. बघा काय सांगताय, सप्लिमेंटरी अँड मिसलेनियस प्रोव्हिजन. काही सप्लिमेंटरी आणि काही मिसलेनियस प्रोव्हिजन या पर्टिक्युलर ऍक्ट मध्ये टाकून दिलेले आहे. आता हे मिसलेनियस किंवा सप्लिमेंटरी प्रोव्हिजन्स काय आहे बघा, सगळ्यात महत्वाची गोष्ट section number forty three A काय सांगतो, section number forty three A काय सांगतो, गव्हर्नमेंट लँड्स, गव्हर्नमेंट लँड. आता यामध्ये काय सांगितलंय गव्हर्नमेंट लँडच्या संदर्भात, फोर्टी थ्री ए काय सांगतो, सिंपल आहे. यामध्ये काय म्हटलंय, स्टेट गव्हर्नमेंट कॉर्पोरेशनला कॉर्पोरेशनला लँड ट्रान्सफर करेल किंवा कॉर्पोरेशन स्टेट गव्हर्नमेंटला ट्रान्सफर करेल, म्हणजे आपापसात ह्या जमिनी वाटल्या जाऊ शकतात. Clear? Simple. Forty three A काय सांगतो, स्टेट गव्हर्नमेंट कॉर्पोरेशनला किंवा कॉर्पोरेशन डेव्हलप किंवा अनडेव्हलप लँड स्टेट गव्हर्नमेंटला रिटर्न देऊ शकते. क्लिअर? काय म्हणतात, land transfer to the corporation. State government can give the land to the corporation M I D C through the notification under the certain mutual condition to help achieve the goals of the act. या ऍक्टच्या अंतर्गत ज्या तरतुदी केल्या आहे त्या तरतुदींना पूर्ण करण्यासाठी, म्हणजे जे काही प्रोव्हिजन्स आहे किंवा जे फंक्शन्स परफॉर्म करायचे ते फंक्शन्स परफॉर्म करण्यासाठी ज्या काही गोष्टी लागणार आहे किंवा जे काय जेव्हा कोणत्या पद्धतीचं डेव्हलपमेंट करायचं आहे ते डेव्हलपमेंट करण्यासाठी स्टेट गव्हर्नमेंट काय करेल, स्टेट गव्हर्नमेंट कॉर्पोरेशनला लँड ट्रान्सफर करू शकतं. Use after the development. Once the corporation develop the land, must be used or dispose of it as per the rules direction given by the state government. म्हणजे या जमिनीचा वापर कॉर्पोरेशन त्याच फक्त कंडिशनसाठी करू शकतो ज्या कंडिशन किंवा जे रुल्स रेग्युलेशन स्टेट गव्हर्नमेंटने घालून दिलेले असतील त्याच पर्टिक्युलर गोष्टीसाठी याचा वापर केला जाऊ शकतो. इन केस स्टेट गव्हर्नमेंटला एखाद्या वेळेला त्या पर्टिक्युलर जमिनीची गरज पडत असेल तर मग म्युच्युअली स्टेट गव्हर्नमेंट कॉर्पोरेशन कडनं ती जमीन परत सुद्धा घेऊ शकते. लक्षात येतंय? म्हणजे स्टेट गव्हर्नमेंट कॉर्पोरेशनला देईल पूर्ण फंक्शन्स परफॉर्म करण्यासाठी किंवा इंडस्ट्रियल डेव्हलपमेंटसाठी, ओके, किंवा कॉर्पोरेशन कडनं किंवा कॉर्पोरेशन स्टेट गव्हर्नमेंटला सरप्लस लँड स्टेट गव्हर्नमेंटच्या डेव्हलपमेंटसाठी किंवा पर्टिक्युलर फंक्शनसाठी रिटर्न सुद्धा करू शकते. बघा काय सांगितलंय, सगळ्यात सिंपल आहे. Section number forty three one A काय सांगतो, स्टेट गव्हर्नमेंट कॉर्पोरेशनला देणार, कॉर्पोरेशन स्टेट गव्हर्नमेंटला देणार. सिंपल, क्लिअर.
नेक्स्ट फोर्टी थ्री काय सांगतो बघा. Power of the corporation in case of certain defaults by the owner of land in an industrial area. Okay, बघा काय आहे, powers of corporation in case certain defaults by the owner in a land in a industrial area. काय आहे, काही रूल्स, काही रेग्युलेशन्स कॉर्पोरेशनकडे असतात. ज्या वेळेला कॉर्पोरेशन एखादी जागा किंवा एखादी लँड लीजवर देईल किंवा कोणत्याही पद्धतीत त्याला देईल, एखाद्या ओनरला देणार, <coughs> त्या त्या वेळेला त्या ओनरचे काही लायबिलिटीज असतात. त्या ओनरने तिथे काही अम्युनिटीज प्रोव्हाइड करणं गरजेचं असते. जसं की तिथे रोड मेंटेन करणं आहे, ड्रेनेज सप्लाय प्रॉपर वर्कआउट करणं आहे, वॉटर सप्लाय आहे किंवा रोड्स असू दे, ह्या सर्व अम्युनिटीज मेंटेन करणं गरजेचं आहे किंवा बिल्टअप करणं गरजेचं आहे. आता ह्या सर्व लायबिलिटीज त्याने करणं कंपल्सरी आहे, it's not optional, हे कंपल्सरी असतं. आता या जर का केल्या नाही तर अशा संपूर्ण केसमध्ये कॉर्पोरेशन स्वतःचे अधिकार वापरू शकतो किंवा या संपूर्ण कंडिशनमध्ये कॉर्पोरेशन कोणत्या पद्धतीने काम करतं बघा. Notice to owner. If corporation finds throughout inquiry or report that land owner in an industrial area has not provided required amenities, not carried out the approved development. बघा, जे काही अप्रूव्ड डेव्हलपमेंट होतं ते त्याने केलं नाही किंवा ज्या अम्युनिटीज प्रोव्हाइड करायला पाहिजे होत्या त्या त्याने प्रोव्हाइड केल्या नाही. मग या केसमध्ये काय, तर कॉर्पोरेशन त्याला एक नोटीस इश्यू करेल आणि त्या नोटीसमध्ये एक स्पेसिफाईड टाइम देऊन या टाइमच्या आतमध्ये त्याला तशा पद्धतीने सर्व डेव्हलपमेंट किंवा अम्युनिटीज पूर्ण करण्यासाठी सांगू शकतं. आता होतंय काय, जर का त्या व्यक्तीने, ओनरने ह्या सर्व गोष्टी परफॉर्म केल्या किंवा तशा पद्धतीचं डेव्हलपमेंट अम्युनिटी प्रोव्हाइड केल्या, कन्स्ट्रक्ट केल्या, बिल्टअप केल्या, वेल अँड गुड, काही इश्यू नाही. But if suppose that owner fails to construct that amenity, fails to build or develop that particular approved development, in that case corporation will complete that particular amenities or that particular approved development by their own or by appointed by the some kind of agencies. Clear? एकतर काय करेल कॉर्पोरेशन, जर का त्या ओनरने तशा पद्धतीचं डेव्हलपमेंट केलं नाही किंवा त्याने अम्युनिटीज कन्स्ट्रक्ट केल्या नाही स्पेसिफाईड टाइम दिल्यानंतर सुद्धा, तर स्वतः कॉर्पोरेशन त्या सर्व गोष्टी कंप्लीट करेल, एकतर स्वतः करेल किंवा एखाद्या एजन्सीकडनं करून घेईल. क्लिअर? पण हे सर्व करण्याआधी त्या पर्टिक्युलर ओनरला एक टाइम दिला जाईल, त्याचं म्हणणं ऐकून घेतलं जाईल किंवा त्याला शोकॉज नोटीसनुसार त्याचं उत्तर मागवल्या जाईल. आता होतंय काय, ही लायबिलिटी होती त्या ओनरची, त्या ज्याच्याकडे ती लीज आहे किंवा ज्याला ती जमीन दिली आहे त्याच्या लायबिलिटीज होत्या, त्या व्यक्तीनं केलं नाही, त्याच्याऐवजी एम आय डी सीने केलं किंवा कॉर्पोरेशनने केलं. मग या केसमध्ये कॉर्पोरेशनचा जो काही खर्च झाला असेल तो त्या ओनरकडनं वसूल केला जाईल. म्हणजे त्या केसमध्ये त्या ओनरला इथे सोडल्या जाणार नाही, त्या ओनरकडनं झालेला खर्च पूर्ण एक्सपेन्सेस त्या ओनरकडनं रिकवर केला जाईल. All expenses plus interest spend by the corporation will be recovered from the land owner itself. Clear? लक्षात येत आहे? सिंपल आहे. Forty three. Okay, next forty four काय सांगतो? Order of demolition of building, notice of owner. बघा इथे शब्द आहे डिमॉल्युशन, डायरेक्ट तोडून टाका, काढून टाका, कोलॅप्स करा, बरोबर आहे. आणि फोर्टी फाईव्ह मध्ये आहे स्टॉप बिल्डिंग ऑपरेशन. स्टॉप, बघा दोन्ही गोष्टीमध्ये फरक काय आहे. इथे डायरेक्ट डिमॉलिश करा म्हणतायत आणि फोर्टी फाईव्ह मध्ये स्टॉप करायला सांगितलं. ओके, लक्षात ठेवायचं आहे. आता ज्या वेळेला इलिगल कन्स्ट्रक्शन एखादा व्यक्ती करत आहे इंडस्ट्रियल एरियामध्ये किंवा एखाद्या व्यक्तीने कॉर्पोरेशनच्या रूल्स रेग्युलेशनच्या अगेन्स्ट डेव्हलपमेंट केलंय किंवा इलिगल डेव्हलपमेंट केलं, तर त्या व्यक्तीचं कॉर्पोरेशन सिम्पली दोन महिन्याच्या आत ते डेव्हलपमेंट डिमॉलिश करू शकतं. If building in an industrial area or estate is built, altered or constructed against the term. बघा जे काही टर्म्स होत्या, जे काही रूल्स रेग्युलेशन आहे त्याच्या अगेन्स्ट जर का ते कन्स्ट्रक्शन केलं, डेव्हलपमेंट केलं, तर काय होऊ शकते? Corporation officer can order demolition within a two months. त्या पर्टिक्युलर डेव्हलपमेंटला डिमॉलिश करायला सांगू शकतं. म्हणजे दोन महिन्याच्या आत त्या पर्टिक्युलर डेव्हलपमेंटला डिमॉलिश केलं जाऊ शकतं. If owner does not follow the order, corporation will demolish it and recover the cost from the cost from the owner. जर का त्या व्यक्तीने दिलेल्या टाइम पिरियडमध्ये त्या पर्टिक्युलर डेव्हलपमेंटला जर का डिमॉलिश केलं नाही, तर कॉर्पोरेशन स्वतः त्या पर्टिक्युलर डेव्हलपमेंटवर कारवाई करेल, म्हणजेच त्याला डिमॉलिश करेल. आणि डिमॉलिश करताना जो काही खर्च लागला आहे कॉर्पोरेशनला तो त्या ओनरकडनं वसूल केला जातो. क्लिअर? पण हे सर्व होण्याआधी किंवा ह्या सर्व गोष्टी होण्याआधी त्या पर्टिक्युलर ओनरला एक चान्स दिला जात असतो, त्याला स्वतःचं एक्सप्लेनेशन मांडण्यासाठी किंवा स्वतःची बाजू मांडण्यासाठी चान्स दिला जाईल. आता एवढे जरी झालं तरी त्या व्यक्तीला किंवा त्या ओनरला राईट टू अपील चा एक स्वतःकडे पॉवर असतो, जो स्पेशल कमिटी जी फॉर्म केली जाईल कॉर्पोरेशन कडनं, त्या स्पेशल कमिटीकडे तो दाद मागू शकतो किंवा अपील करू शकतो. काय झालंय, कॉर्पोरेशनने एक जानेवारी दोन हजार पंचवीस रोजी त्याला डिमॉल्युशनसाठी ऑर्डर दिली, बरोबर आहे? ओके, जर का त्याने ते डिमॉलिश केलं तर प्रश्न मिटला. अदरवाईज पुढच्या दोन महिन्याच्या आतमध्ये, टू मंथ्स मध्ये, म्हणजेच साधारणतः मार्च मध्ये, एक मार्चच्या पुढं तो ऑफिसर स्वतः, कॉर्पोरेशन ऑफिसर स्वतः ती बिल्डिंग डिमॉलिश करू शकतो. पण या कालावधीच्या मधात एक मंथ मध्ये तो ओनर स्पेशल कमिटीकडे अपील करू शकतो. बघा, तो काय करेल, स्पेशल कमिटीकडे अपील करेल. मग तो ओनर स्पेशल कमिटीकडे अपील करू शकतो. या केसमध्ये स्पेशल कमिटी आयदर त्याने केलेली अपील अप्रूव्ह करेल की ठीक आहे, याचं डिमॉलिश करू नका, अदरवाईज त्याला रिफ्यूज करेल, नाही नाही काही गरज नाही, डायरेक्ट डिमॉलिश करा. अदरवाईज त्या अपीलला मॉडिफाईड करू शकता, की मॉडिफाईड इन the sense की त्याला परमिशन घेण्यासाठी काही वेळ देऊ शकतात किंवा त्याला ती बिल्डिंग ज्या पद्धतीने बांधली आहे तशा पद्धतीची परमिशन मागण्यासाठी वेळ देऊ शकते, किंवा काही ज्या अटी घालून दिल्या असेल त्या अटीचं पूर्ण पालन करून त्याला मॉडिफिकेशन सुद्धा करायला सांगू शकतं. म्हणजेच the committee मे एकतर तो डिसमिट करू शकतात किंवा अलाउ करू शकेल किंवा त्याला मॉडिफाय करायला सांगेल. ओके, पण त्या कमिटीचा म्हणजे स्पेशल कमिटीचा जो कोणता डिसिजन असेल तो फायनल मानल्या जातो, त्याला कोणत्याही पद्धतीने आर्ग्यू करता येणार नाही किंवा त्याला कुठेही अपील करता येणार नाही. म्हणजे कमिटीचा जो काही डिसिजन आहे तो फायनल मानल्या जाईल. Clear? Section number forty four clear झाला. Now section number forty five काय सांगतो? Power to stop a building operation. Okay, power to stop the building operation. काय झालंय, कॉर्पोरेशनला असं लक्षात आलंय की एखादा व्यक्ती कन्स्ट्रक्शन करताना किंवा अल्टर करताना रुल्स रेग्युलेशन व्हायोलेट करतोय किंवा ज्या काही अटी आणि शर्ती घालून दिल्या होत्या त्याचं उल्लंघन करतोय, त्या केसमध्ये कॉर्पोरेशन ऑफिसर इमिडिएटली त्या व्यक्तीला त्याचं कन्स्ट्रक्शन थांबवण्यासाठी सांगू शकतो. जर का तो व्यक्ती ते कन्स्ट्रक्शन थांबवत असेल काही प्रॉब्लेम नाही, पण जर का तो थांबवायला तयार होत नसेल तर त्या केसमध्ये कॉर्पोरेशन पोलीस हेल्प घेऊ शकतो आणि फोर्सफुली त्या व्यक्तीला तशा पद्धतीचं कन्स्ट्रक्शन थांबवण्यासाठी सांगू शकतो किंवा त्याला जबरदस्तीने थांबवायला लावल्या जाईल. यासोबतच त्या वर्कवर स्वतः कॉर्पोरेशन किंवा पोलीस मॉनिटर करतं की हा व्यक्ती पुन्हा त्या वर्कला कंटिन्यू करायला नको किंवा जे डिमॉलिश किंवा थांबवलेलं काम आहे ते तसंच राहायला पाहिजे. पण जर का तो व्यक्ती कोणत्याही पद्धतीने मान्य करत नसेल आणि तो तरीही त्याला नोटीस देऊन सुद्धा तो वर्क जर का कंटिन्यू करत असेल तर त्या व्यक्तीवर two hundred rupees per day, म्हणजे नोटीस दिल्यापासून त्या डेट पासून पुढे जर तरीही तो काम चालू ठेवत असेल तर त्या व्यक्तीवर two hundred rupees per day एवढं पेनॉल्टी चार्ज केल्या जाऊ शकतो. आणि या संपूर्ण प्रोसेसमध्ये म्हणजे सेक्शन नंबर फोर्टी फोर आणि फोर्टी फाईव्ह मध्ये झालेलं त्याच्या नुकसानाच्या संदर्भात त्याला कोणत्याही पद्धतीचं कॉम्पेन्सेशन दिलं जाणार नाही किंवा तशा पद्धतीने तो कॉम्पेन्सेशन साठी अपील करू शकणार नाही. कारण काय की सेक्शन नंबर फोर्टी फोर आणि forty five it is related to the irregular किंवा इलिगल ऍक्टच्या संदर्भात, म्हणजेच काय इलिगल कन्स्ट्रक्शनच्या संदर्भात असल्यामुळे इलिगल गोष्टीसाठी कोणत्याही पद्धतीने कॉम्पेन्सेशन पे करणं आपल्या भारताच्या कोणत्याही ऍक्टच्या अंतर्गत येत नाही. त्यामुळे section number forty four forty five नुसार तुमचं कोणतंही नुकसान होत असेल तर तुम्हाला कॉम्पेन्सेशन दिलं जाणार नाही. Clear? Section number forty five clear आहे का? खूप सिंपल आहे. ओके, तर मित्रांनो थांबतो या यामध्ये. पुढच्या पार्टमध्ये आपण बघणार आहोत त्याचा पार्ट नंबर ट्वेल्व, ज्यामध्ये section number forty six onwards आपण चालू करणार आहोत. तर भेटूया आपण आपल्या पुढच्या भागात, तोपर्यंत धन्यवाद.